अमरावती येथील शिवशंकर नगर येथे शिव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा 2 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट पर्यंत उत्साहात साजरा झाला. श्रावण महिन्याचे औचित्य साधून पहिल्या श्रावण सोमवाराच्या महापूजेचा मान प्रभागाचे नगरसेवक व सभागृह नेता तुषार भारतीय व त्यांच्या पत्नी यांना मिळाला. महाआरतीच्या वेळेस शिवशंकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने तुषार भारतीय यांचे शाल व श्रीफळ देऊन रवी गवळी व सचिन फणसे यांनी स्वागत केले. महाआरतीला संस्थेचे धनंजय कानफाळे, अनंत मालपुरे, संजय राव, सुनील पांढरे, जाधव, गजानन वडसकर, अमोल हरणे, भूषण मोहोळ व शिवशंकर नगरातील अनेक नागरिक उपस्थित होते. महाआरतीला सर्वांनी पांढरा पोशाख व महिलांनी हिरवी साडी परिधान केली होती. मंदिरात सर्वत्र दिवे लावण्यात आले होते व शिवमंदिराचा गाभार संपूर्ण फुलांनी सजला होता. Vidarbha news bureau, Amravati.